भगवानगडाचे महंत डॉक्टर नामदेव महाराज सानप शास्त्री हे अनेक वेळा वादाच्या भोवऱ्यात अडकले. त्यांच्या स्वतःच्या राहणीमानावरून, त्यांच्या वैयक्तिक जीवनशैलीवरून, त्यांच्या सगळ्या हेअरस्टाईलमुळं किंवा अनेक प्रकारच्या गोष्टी आहेत की त्या त्यांना वादाच्या भोवऱ्यात अडकतात. आता काही महिन्यापूर्वी भगवानगडावर नामदेव महाराजांनी संत ज्ञानेश्वर महाराजांच्या मंदिराचं उद्घाटन केलं आणि या मंदिराचं उद्घाटन करत असताना त्यांनी पायामध्ये चप्पल घातली. आता चप्पल घालून उद्घाटन करणं हे कोण्या शास्त्रात बसतं का? तर नाही. स्वतःला ज्ञानी समजून घेणाऱ्या महाराजांनी कसं वागावं, आज समाजावर ही वेळ आलेली सांगायची त्यांना. तर मित्रांनो, ही सगळी गोष्ट वादाच्या भोवऱ्यामध्ये घालण्यामागचं सगळ्यात मोठं कारण आहे नामदेव महाराजांनी काल परवा धनंजय मुंडे यांच्या पाठीशी भगवानगड भक्कमपणे उभा आहे अशी भूमिका घेतली आणि खऱ्या अर्थाने ही भूमिका महाराष्ट्रातल्या अनेक माणसाची, अनेक जनमानसाची मनं दुखावणारी आहे. वारकरी संप्रदायाच्या भावना तर दुखल्याच, परंतु अनेक लोकांच्या भावना दुखल्या गेलेल्या आहेत. कारण आरोपींना पाठीशी घालणे, आता धनंजय मुंडे काय आरोपी नाहीत, मी त्यांना म्हणू शकत नाही की ते हत्येमध्ये आरोपी आहेत, परंतु हत्येमध्ये जो आरोपी आहे वाल्मिक कराड यांच्यासोबत त्यांचे घनिष्ठ संबंध आहेत आणि या संबंधामुळे धनंजय मुंडेच्या पाठीशी भगवानगड भक्कमपणे उभा आहे असं वक्तव्य करणं एकदम चुकीचं आहे. तर मित्रांनो, नेमकं भगवानगडाचे जे महंत आहेत नामदेव महाराज शास्त्री यांची भूमिका कशी आहे, कितपत योग्य आहे, ही सगळी गोष्ट मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार मित्रांनो, मी Eknath Maharaj bhamble, Nath Maharaj या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची आपण बाजू समजून घेऊया की नामदेव महाराज शास्त्री कोण आहेत. नामदेव महाराज शास्त्री हे 2003मध्ये भगवानगडाचे महंत झाले आणि त्यांच्यानंतर त्यांनी त्यांचा उत्तराधिकारी नेमला. आता सगळ्यात अगोदर भगवानगड हा काय आहे आपण जाणून घेऊया. भगवानगडाचे पहिले महंत भगवान बाबा, त्यांनी त्या ठिकाणी भगवानगडाची स्थापना केली. त्यानंतर त्यांनी भीमसिंह महाराज रजपूत समाजातल्या एका व्यक्तीला भगवानगडाचं महंतपद देऊन टाकलं आणि त्यानंतरच भगवानगड हा जातीवादाच्या भोवऱ्यात अडकला गेला. त्याचं कारण काय, तर नामदेव महाराजांनी घेतलेल्या अनेक प्रकारच्या भूमिका. मित्रांनो, नामदेव महाराज हे वादाच्या भोवऱ्यात जास्त अडकले केव्हा माहिती आहे का? काल परवा त्यांनी धनंजय मुंडेच्या पाठीशी भगवानगड भक्कमपणे उभा आहे अशी भूमिका जाहीर केली. आता या भूमिकेमुळे झालं काय माहिती आहे का? संतोष देशमुखाच्या मारेकऱ्यांना बळ मिळालं, समाजाचा पाठिंबा मिळाला आणि जे संतोष देशमुखाच्या मारेकऱ्यांना फाशी व्हावी म्हणून आंदोलनं करत होती त्या मराठी माणसाच्या जनमानसाच्या भावना दुखावल्या गेल्या. आता याच्याबरोबर वारकरी संप्रदायाच्या सुद्धा भावना दुखावल्या, कारण वारकरी संप्रदाय हा जातीपातीला थारा देत नाही आणि या जातीपातीच्या राजकारणामध्ये महाराज लोकांनी पडू नये तरी सुद्धा नामदेव महाराज राजकारणातल्या भूमिकेमध्ये पडतात. खऱ्या अर्थाने महाराज लोकांनी राजकीय भूमिकेमध्ये पडू नये, पण राजकीय भूमिका जर समाजाला पोषक असेल तर पडायला हरकत नाही. आता नामदेव महाराजांनी धनंजय मुंडेला पाठिंबा दिला, एकदम चुकीची गोष्ट आहे. आता बघा, तुम्ही किती मोठे आहात, तुम्ही कोणत्या पदावर आहात याच्यापेक्षा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्ही कोणाच्या संगतीत आहात. आता बघा, भीष्माचार्य, महाभारतामध्ये भीष्माचार्यासारखा योद्धा नाही, पण भीष्माचार्याने दुर्योधनाची संगत केल्यामुळे भीष्माचार्याचं नाव खराब झालं. कर्णासारखा योद्धा नाही, पण कर्ण हा दुर्योधनाच्या बाजूने होता म्हणून कर्णाचं नाव खराब झालं. तसं आयुष्यामध्ये तुम्ही किती मोठ्या पदावर आहात याच्यापेक्षा तुम्ही कोणासोबत आहात, तुम्ही कोणाची बाजू धरतात त्यापेक्षा ते महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे तुमचं नाव खराब होतं. खऱ्या अर्थाने चोराला समर्थन देणं हे एक प्रकारे चोरीच आहे. अगदी भगवानगडाचे जे महंत आहेत नामदेव महाराज शास्त्री यांनी धनंजय मुंडेची पाठराखण केली. आता धनंजय मुंडे काही यामध्ये आरोपी नाहीत, परंतु यामध्ये जो आरोपी आहे वाल्मिक कराड, हा वाल्मिक कराड धनंजय मुंडेच्या अत्यंत जवळचा आहे आणि त्याच्यामुळे नामदेव महाराजांनी यांना खरोखर खऱ्या अर्थाने त्यांनी त्यांना पाठिंबा देणं गरजेचं नाही आहे. नामदेव महाराजांनी जातीवादाच्या भोवऱ्यात अडकू नये. भगवानगडाला जे निष्कलंक स्वरूप मिळालेलं आहे हे सगळं स्वरूप कायमस्वरूप टिकावं ही आमच्या सगळ्यांची इच्छा आहे.